साडी.
या ठिकाणी या मावशींनी साडी घेतलेली आहे. कितीला घेतली काय तर आपण अ, जाणून घेऊया. तर मावशी, आपण अ,
का ग तुम्ही असं करता?
काय घेतले आता? काय घेतले तुम्ही?
कुणी? साडी.
कितीला घेतली, कुठं किती घेतल्यात?
एकच.
एक घेतली, कशी वाटली?
छान.
तर अ, ह्यांची आणि तुमची कशी काय ओळख आहे आता?
आता साडी घ्यायला आली म्हणून ओळख झाली.
हां, तर अ, काय सूत काय आहे ह्या साडीचं?
हां. हे ह्याच्यातलं आहे या वर्धमानमधलं मऊ.
काय बघून म्हणजे साडी जर घ्यायची गे म्हटलं आता आम्ही तर अ, कशा पद्धतीने साडी आम्ही खरेदी करावी घरच्यांसाठी?
घरच्यांसाठी डेलिव्हरीसाठी वर्धमान, शिफॉन, कलर छान छान.
हं, हं, हं.
आता हे असली आमच्यासारख्याला नको आहे ती काठपदराचं.
नाही, आम्ही बोलणार ते फक्त वरच्या रंगाला, बाबा साडी रंगीबिरंगी असावी काय, पण आता तुम्ही जी घेतली आहे हे जर सूत बघितलंय का काय बघितलंय नक्की?
ते सूत बी बघितलं आणि त्या मावशींचं दादाचा स्वभाव बघितले.
बर, म्हणजे खरेदी करताना त्या विक्रेत्याचं त्या विक्रेत्याचं स्वभाव अतिशय सुंदर आणि स्वभाव चांगला असणं गरजेचं आहे.
मग शहाऐंशी नंबर घ्या माझा.
याच ठिकाणी आपल्याला ही कस्टमरकडून आत्ता समजलं. तर आपण अ, थेट जाणून घेऊया त्यांच्यापासून काय सांगतात आपल्याला. होतं ना?
प्रिंटेड साडी.
नमस्ते, आपलं नाव सांगा.
माझं नाव स्नेहा गणेश शिंदे,
अ, राहणार?
राहणार रविवारपेठ, सातारा.
हं.
हां.
तर आत्ता आपण अ, काय घेऊन आला आहे ह्या सातारा महोत्सवच्या स्टॉलला?
स्टॉलवर आम्ही प्रिंटेड साडी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कस्टमरपर्यंत अवेलेबल करून देण्यासाठी आलो आहोत. त्या साड्यांची रेंज, बांधणीच्या साड्या आहेत, प्रिंटेड साड्या आहेत, त्यांची रेंज साधारणतः नव्वद रुपयापासून सुरू होते, तीनशे पन्नासपर्यंत त्या साड्या आहेत. ते लग्नामध्ये देवाणघेवाणासाठी, बारसा समारंभामध्ये देवाणघेवाणासाठी त्या साड्या उपलब्ध आहेत. डेली यूजला पण प्रिंटेड साड्या, सिफॉन साड्या यूज होतात. त्या साड्या आपल्याकडे ॲवेलेबल आहेत.
आता तुम्ही म्हटला की नव्वद रुपयापासून अ, अ, पुढे, ती नव्वदवाली साडी आपल्याकडे आहे का आत्ता?
नव्वदवाली साडी आहे आपल्याकडे आत्ता एकच.
कोणती आहे?
हे नव्वदपासून स्टार्टिंग आहेत. त्याच्यामध्ये बांधणीच्या पण आहेत. हे एकशे चाळीस रुपये प्रिंटेडच्या आहेत विथ ब्लाऊज पीस.
हं,
या प्रिंटेड आहेत एकशे साठ रुपये.
हं,
या मिक्स साड्या आपल्याला ॲव्हरेजली मिळू शकतात.
हं.
ह्याचं सूत कुठल्या पद्धतीचं असतंय म्हणजे काय?
सी सिफॉनमध्ये सॉफ्ट सूत असते, वर्धमानच्या आहेत.
हं. कारण आता थंडी वगैरे येते या, तर त्यात कुठल्या पद्धतीची साडी अ, नेसणं किंवा घालणं आवश्यक?
हां, थंडीमध्ये कॉटनमध्ये साडी यूज केली तर बेस्ट आहे.
हं.
आणि ह्या ज्या आहेत त्या रेग्युलर म्हणजे सॉफ्ट साड्या लागतात. जर गृहिणी असेल तर कामामध्ये सॉफ्ट आणि रे सोबर दिसणाऱ्या साड्या ज्या आहेत रेग्युलर यूजच्या, इटालियन सिल्क, या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं. अ, आपल्याकडे फक्त एवढ्याच साड्या आहेत का आणखीन काही व्हरायटी आहेत?
व्हरायटी आहे त्याच्यामध्ये काठपदराच्या लग्न समारंभ.
हं.
आता आपल्याला कसं होतं की या समारंभात ही नेसलेली साडी आहे, ही या बारशामध्ये नेसलेली आहे, ही यांच्या फंक्शनला नेसलेली आहे, तर त्याच्यामध्ये रिझनेबल कॉस्टिंगमध्ये म्हणजे अगदी एकशे नव्याण्णवपासून प्रिंट काठापदराच्या साड्या आपल्याला उपलब्ध आहेत.
हं.
एकशे नव्याण्णवपासून एक दोन हजार बावीसशेपर्यंतच्या काठपदर साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं. फक्त साडीच आहे की अजून ड्रेस वगैरे मटेरियल काय आहे आपल्याकडं?
ड्रेसमध्ये फक्त आत्ता एक्झिबिशनसाठी नाही आहे, पण कुर्तीजमध्ये टू सेट्स आहेत कॉटनमध्ये रेग्युलर यूजचे.
आपलं दुकान वगैरे कुठं आहे काय?
आपलं म्हणजे हे सप्लाय होतो मटेरियल, त्यामुळं गोडाऊन पण आहे आणि शॉप पण आहे केसरकर पेठेमध्ये, साई कॉम्प्लेक्समध्ये नगरपालिकेच्या शेजारी शॉप आहे आपलं गाळा, आणि गोडाऊन आहे ते रविवार पेठेत आहे.
जर या व्हिडिओद्वारे जरी अ, बघणाऱ्या व्यक्तीला आपल्याला भेट द्यायची म्हटलं किंवा कॉन्टॅक्ट संपर्क साधायचा म्हटलं तर आपला number
Seven zero three eight six eight nine seven two six
पुन्हा एकदा सांगा.
seven zero three eight six eight nine seven two six. आणि
पण या कॉन्टॅक्टला संपर्क साधून या ठिकाणी भेट द्या आणि कशा पद्धतीच्या साड्या आहेत तर एक वेळ अवश्य भेट देऊन खरेदी करायला विसरू नका. हे तुम्हाला दाखवलं जातं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही पाहताय हा Vikas Nale यूट्यूब चॅनल. तर कितपत या साड्यांना आत्ता मागणी आहे का?
हां
कारण मॉडर्न फॅशनचा जमाना आलेला आहे आणि अशा साड्या अ, कितपत लोक
हां हां मॉडर्न खरं तर आहे जमाना, पण साडी हा असा विषय आहे की आता महाराष्ट्रीयन परंपरा आपल्याकडे असल्यामुळे कितीही मॉडर्न मुलगी असेल तरीही तिला साडी ही नेसावीच लागते.
घेतात?
म्हणजे तर मग अशा वेळेस ज्या फंक्शनल यूजच्या साड्या आहेत त्या आपण घेतो. जर हिवाळ्यामध्ये जर आपण वापर असेल तर कॉटनच्या घेतो. रेग्युलर यूजला प्रिंटेड असतील, लिनन असतील, लिनन कॉटन असेल, कॉटनमध्ये आहेत, सिफॉनमध्ये आहेत, वर्धमानच्या आहेत, अशा व्हरायटी भरपूर आपल्याकडे आहेत साड्यांच्या.
म्हणजे मॉडर्नचा जमाना जरी किती आला तरी मराठमोळी म्हटलं की साडी ही आली आणि साडी ही नेसली जाते.
हां, हो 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 अगदी. आणि उन्हाळ्याचा सीझन तर असा असतो की लग्नसराई असल्यामुळं मुलीसुद्धा साडीची ड्रेपरी लग्नामध्ये म्हणजे करतात.
आणि एवढंच नव्हे तर या देखील बॉटल आणलेल्या आहेत. बघूया नक्की काय आहेत, कशा पद्धतीचे आहेत, नक्की हे प्रोडक्ट काय आहे, कशा पद्धतीचं आहे, काय ह्याच्यापासून क्लीन होते हे जाणून घेऊया थेट यांच्यापासून. काय सांगतात ह्या प्रोडक्टविषयी माहिती. आता जे आपण हे प्रोडक्ट आणले हे कशा पद्धतीचं प्रोडक्ट आहे, हे काय आहे नक्की? ही पिवळी बॉटल आहे, कशा पद्धतीची ही बाटली आहे, आम्हाला थोडक्यात जाणून घ्यायची आहे तुमच्यापासून.
हे आपलं ब्रँडिंग आहे डिशवॉशरमध्ये.
हं, हां,
ॲमोरा एंटरप्रायजेसकडून आपण ट्रेडमार्क घेतलेला आहे ॲमोरा नावाने.
हं,
जरा युनिक नाव हवं होतं म्हणून आम्ही सात वर्ष झालं मार्केटमध्ये आहोत.
हं,
ते डिशवॉशर जे आहे, जे ग्रीन टेक्नॉलॉजीचं येतं, म्हणजे थोडक्यात विम जेल जसं असेल त्या टाईप सेम ग्रीन टेक्नॉलॉजीचं डिशवॉशर हे आहे.
हं,
मार्केटमध्ये आता विम जेलची प्राईस आहे एकशे दहा रुपये ते एकशे वीस रुपये अर्धा लिटर बॉटल.
हं,
आता हे आपण ऑफर प्राईस लावलेली आहे.
हं,
Toilet cleaner plus dishwasher एकशे चाळीसमध्ये दोन बॉटल.
हं.
आणि याच्यामध्ये अजून व्हरायटी आहे, म्हणजे विम जेल थोडक्यात जसं आहे ग्रीन टेक्नॉलॉजी तसं. आणि जे हार्पिक येतं, हार्पिक जे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं स्ट्रॉंग, म्हणजे टॉयलेट क्लिनिंगसाठी स्ट्रॉंग मटेरियल हवं असेल तर ते आम्ही कमी किमतीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. म्हणजे मार्केटच्या तुलनेत जर हार्पिक दोनशे तीस रुपये लिटर आहे तर ते तुम्हाला साधारणतः एकशे चाळीस रुपये लिटर आपल्याकडे उपलब्ध होणार आहे. आणि त्याच्यामध्ये थोडा स्ट्रॉंग आहे हार्पिकपेक्षा, त्यामुळं क्लिनिंगला एफर्टलेस क्लिनिंग होऊ शकतं हे. आणि त्याच्याबरोबर अजून आपले प्रोडक्ट आहे, जसं आला लिक्विड आहे पांढऱ्या कपड्यांसाठी, हँडवॉश आहेत ग्रीन टेक्नॉलॉजीचे, प्लस अजून घरेलू उत्पादनांमध्ये पण प्रोडक्ट्स आहेत.
हे जे प्रोडक्ट आहे आत्ता, ह्याचं कशासाठी तुम्ही उपयोग सांगितला?
हां, हा जो आहे तो भांड्यांसाठी यूज आहे हा, म्हणजे सुपिरियर भांडी यूज भांडी धुण्यासाठी हा यूजमध्ये होतो.
बरं, हां.
म्हणजे तुम्ही एकदा यूज केला हा ॲमोरा डिशवॉशर की तुम्हाला फर्स्ट यूजमध्ये तुमची रिपीट ऑर्डर कन्फर्म असते.
हं.
फक्त तुम्ही एकदा तो यूज करायचा आहे.
हं.
आता हे लूजमध्ये पण आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहे.
तर आत्ता आपलं हे जे प्रोडक्ट आहे तर कुठं कुठं आत्तापर्यंत हे पोचलेलं आहे का किंवा नवीन आहे हे?
नाही, लॉकडाऊन नंतर म्हणजे गेले पाच वर्ष आहे ना, हे प्रोडक्ट आपण हॉटेल्सला सप्लाय करतो, जिकडून आपल्याला रिपीट ऑर्डर आहेत. शंभर के जीपर्यंतच्या ऑर्डर आपल्याकडे आहेत आणि त्या हॉटेल्सला कंटिन्यू आपण ते सेम डेटला म्हणजे त्यांना ज्या डेटला लागेल त्या डेटला आपण उपलब्ध करून देतो. आताचे ह्याचे रिझल्ट असे आहेत की हॉटेल्समध्ये जे आपण शंभर के जीचे कार्बॉय दिलेले आहेत तर ते स्वतःहून फोन करून संपल्यानंतर सांगतात की मार्केटमध्ये आम्हाला तुमचं प्रोडक्ट छान वाटलं आणि ते छान आहे म्हणून आम्ही तुम्हाला शंभर के जीची ऑर्डर देतो आहे.
हं. तर
याच्यामध्ये म्हणजे जे स्लरी वगैरे बेस जो असतो तो सोडून हा कोको ग्लुकोसाईड बेस आहे, म्हणजे ग्रीन टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट आहे.
हे नक्की तुमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे का आपण दुसरी कुंड घेतोय?
नाही, हे माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. माझा स गाळा आहे याच्यासाठी, त्याच्यामध्ये ड्रम्स बसवले आहे आहेत.
हं.
तीनशे लिटरचे ड्रम्स आहेत.
हं.
म्हणजे तीस फूट जागा असल्या, तीस ते चाळीस फूट जागा असल्यामुळे आम्ही उभे तीनशे लिटरचे ड्रम बसवलेत. त्याच्यामध्ये फिनिश प्रोडक्ट आपण काढतो. रॉ मटेरियल आपल्याला ते उपलब्ध होतं. म्हणजे त्या ठराविक ज्या कंपन्या आहेत जिथून आपल्याला रॉ मटेरियल उपलब्ध होतं, म्हणजे सपोज आता कोको ग्लुकोसाईड आहे तर ते गुजरात साईडला आपल्याला ते उपलब्ध होतं. ते ट्रान्सपोर्टने आपल्याला इथे येतं, मग ते फिनिश प्रोडक्ट बनलं जातं.
हे जे प्रोडक्ट आहे ह्याच्यामध्ये आपण काय काय वापरता?
हे हा ग्रीन टेक्नॉलॉजीचा आहे. असं फॉर्म्युलेशन म्हणजे बाहेर आपण हे करत नाही, सा म्हणजे सा
नाही नाही जरी त्यांना केलं तर त्यांना ते तयार करता आलं पाहिजे ना. हे तुमच्याकडे त्याची कला कौशल्य आहे, त्याच्यामुळे सांगायचं आहे.
असंही पण फॉर्म्युलेशन आपल्या प्रोडक्टवर कंटेंट्स लिहिले जातात. फॉर्म्युलेशन काही न म्हणजे अजून तरी काय नाही आहे. मग त्याच्यामध्ये फक्त कोको ग्लुकोसाईड म्हणजे ग्रीन टेक्नॉलॉजी आहे हे तुम्हाला यूज केल्या केल्या तुम्हाला लक्षात येतं.
तर
आणि ते कसं म्हणजे त्याचं चांगल्या ग्रेडचं उच्च प्रतीचं येत असल्यामुळं ते प्रोडक्ट आपल्याला फिनिश होतं. त्याची विस्कॉसिटी पण तुम्ही बघत असाल, जेल स्वरूपात आहे ते.
कोग्लुकोसाईड असला तरी फोमिंग एजंट म्हणून आपण गोदरेजचे एस एल एस वगैरे यूज केलेले आहेत. त्याचं एक परफेक्ट कॉम्बिनेशन बनवून हे प्रोडक्ट बनलं जातं.
आत्ता ह्याची जर कुणाला डीलरशिप हवी असेल तर तुम्ही देऊ शकता का?
हो, डीलरशिप आम्ही देऊ शकतो.
तर ते देण्यासाठी आपला संपर्क
Seven zero three eight six eight nine seven two six या नंबरवरती आपण आम्हाला कॉल करू शकता.
आणि हे प्रोडक्ट अतिशय छान आणि सुंदर फक्त या ठिकाणी दिसत नाही आहे, तर आपण या ठिकाणी एक विक्री खरेदी करू शकता. एक कसं वाटतं हे पहिलं घेऊन पहा आणि नंतरनं आपण इतरांना ह्याचा इफेक्ट कशा पद्धतीनं आहे, एक नवीन आहे म्हणून एक घ्या, नंतरनं तुम्ही अतिशय क्वांटिटीत मागवू शकणार. आणि अजून काय म्हणतात बघूया आपण.
या प्रोडक्टला तसं म्हणलं तर लॉकडाऊनमध्ये आम्ही जेव्हा सगळे शॉप्स वगैरे बंद होते, थोडंफार लॉकडाऊनला हे लॉकडाऊनमध्ये सगळे बिझनेस बंद होते तेव्हा एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून मी क्लिनिंग मटेरियल सप्लाय सुरू केलं. त्याच्यामध्ये मला खूप वेळ असा मिळाला मोकळा, जो की त्याच्यामध्ये मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणजे सक्सेस झाले आणि त्याच्यामध्ये मी अपडेट फॉर्म्युलेशन करून ग्रीन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट्स तयार केले आणि ते मार्केटमधले मध्ये उतरवले.
सक्सेस झाले.
मार्केटमध्ये उतरवल्यानंतर त्याला एकदा दिल्यानंतर रिपीट ऑर्डर घ्यायला सुरुवात झाली. मग मी त ते व्हिजिट घेत घेत सगळे हॉटेल्स जे हॉटेल स्वरूपात म्हणजे मी बघितलं हॉटेल्सला की ते प्रोडक्ट्स कमी रेटमध्ये आणि ह्यूज क्वांटिटीमध्ये अवेलेबल नाही आहेत आणि लोकांच्या हेल्थसाठी असं ग्रीन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट्स किंवा फॅमिली जर हॉटेल्समध्ये गेली तर त्यांच्या सेफ्टीसाठी हे प्रोडक्ट्स चांगले आहेत असं म्हणून मी एक कन्सेप्ट तयार केला. कारण लोक घाबरत होते थोडंसं केमिकल बेस जे प्रोडक्ट्स आहेत म्हणजे ॲक
मोबाईल मोबाईल समोर लक्ष.
घरेलू क क्लिनिंग उत्पादनामध्ये शक्यतो केमिकल्स यूज असतातच, पण त्याच्यामध्ये जे ग्रीन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट्स आहेत जसं की कोको ग्लुकोसाईड वगैरे यूज करून मी हे प्रोडक्ट बनवलं. त्यासाठी मी म्हणजे बनवतानाच स्वतः पाच वर्षापूर्वी ॲमोरा नावाने ट्रेडमार्क करून घेतला आणि त्याच्यानंतर मी म्हणजे छोट्या मॉलला वगैरे हे प्रोडक्ट अवेलेबल केलं. काही न्यूमध्ये ऑफर्स लावल्यावरती ते सक्सेस झालं, पण आता ह्याचं थोडीशी व्याप्ती वाढवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि मार्केटमध्ये लूज क्वांटिटीमध्ये मला ओळखलं जाते आता ॲमोरा एंटरप्रायजेसच्या ॲमोरा प्रोडक्टच्या माध्यमातून. आणि हॉटेल्सला पण रिपीट ऑर्डर्स कंटिन्यू आपल्या चालू आहेत. ते पाचगणी महाबळेश्वरपर्यंत, परत एन एच फोर हायवेला जे काही हॉटेल्स आहेत त्यांना आम्ही ते प्रोव्हाइड करतो. साताऱ्यामध्ये चायनीज सेंटर्स, हॉटेल्स, चहाचे हे घरेलूमध्ये महिलांना कमी किमतीमध्ये लूज त्यांना आता म्हणजे ट्रस्ट झालेला आहे की हे प्रोडक्ट ग्रीन टेक्नॉलॉजीचं ना आपल्याला बाहेर जर व दोनशे चाळीस रुपये के जी असेल तर लूजमध्ये आपल्याला ते कमी किमतीमध्ये उपलब्ध इझिली होतं आहे. त्यामुळं रिपीट ऑर्डर आपल्याला कंटिन्यू प्राप्त होतात.
धन्यवाद. अतिशय सुंदर आणि महत्त्वाची माहिती आपण दिली आणि आपला प्रोडक्ट हा असाच उत्तरोत्तर प्रगत होत जावं हीच Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि विनंती करून माहिती खूप छान दिली. सुंदर माहिती दिल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि या Vikas Nale यूट्यूब चॅनलला थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन असेल तर सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करा विसरू नका.
ॲमोरा एंटरप्रायजेसला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता साई कॉम्प्लेक्स, केसरकर पेठ, नगरपालिकेशेजारी, Satara. Mobile number seven zero three eight six eight nine seven two two six. अवश्य भेट द्या. आणि यूट्यूब चॅनेल
Vikas Nale
आमचा यूट्यूब चॅनेल Vikas Nale लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
शेअर करायला धन्यवाद मॅडम. आणि याच ठिकाणी आपण थांबूया. तर अतिशय सुंदररित्या माहिती दिली त्याबद्दल मॅडमचे मनापासून हार्दिक अभिनंदन आणि याच ठिकाणी थांबतो.
सेल आहे सहा मीटर.